नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. जिल्हा परिषद भरतीचे निकाल व जिल्हा परिषद भरतीची परीक्षा या संदर्भात ही डिटेल अपडेट आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, 5 केडरच्या नियुक्त्या जिल्हा परिषदेने सध्या संकेतस्थळावर वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखा अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक या पदांचे निकाल जाहीर करून आचारसंहितेपूर्वीच नियुक्त्या दिल्या आहेत. तर काही पदांचे निकाल लागले असले तरी आचारसंहितेमुळे नियुक्त्या देण्यात आल्या नाही. कनिष्ठ अभियंता व प्रयोगशाळा तंत्रज्ञाच्या याद्या लागल्या असल्या तरी त्यांच्या नियुक्त्या देणे बाकी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेमुळे भरती प्रक्रिया लांबणीवर पडली आहे. बघा, जिल्हा परिषद भरतीचे निकाल आचारसंहितेत अडकले, अर्ज अधिक पण भरती लांबणीवर. जिल्हा परिषदेच्या भरतीची प्रक्रिया 26 जानेवारीपर्यंत पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात या भरतीत सर्वाधिक अर्ज आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदांसाठी आले आहेत. मात्र ही भरती न्यायालयीन कामकाजात अडकली होती. प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार न्यायालयाने पेसाची पदे वगळता भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. IBPS कंपनीकडून परीक्षा सेंटरचे नियोजन देखील सुरू करण्यात आले होते. मात्र अजून परीक्षांचे नियोजन झाले नसल्याचे ही परीक्षा लांबणीवर पडली असल्याचे समजते. जिल्हा परिषद भरती संदर्भात न्यूजपेपरमध्ये आलेले हे अपडेट आहे. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.